Shri Swami Samarth. अमावस्येला अवश्य करा पंधरा तोडगे. पती पत्नींमध्ये वाद, मुलांची चिडचिड, हट्टीपणा, आजारपण, दुःख, दारिद्र्य, कठोर संकटांच्या मुक्तीसाठी. एक. अमावस्येच्या दिवशी भगवान भोलेनाथांना लिंबाची माळ अर्पण करा किंवा पाच लिंबू अर्पण करा. असे केल्याने भोलेनाथ प्रसन्न होऊन सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि जीवनात अपार संपत्ती, यश आणि कीर्ती मिळते असे मानले जाते. दोन. या दिवशी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी एकवीस बेलाच्या पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहावे. त्यानंतर मनात ओमचा उच्चार करताना भगवान शंकराला एक एक करून अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. तीन. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्यातील ग्रहांचे अडथळे दूर होतात आणि त्याचबरोबर भगवान भोलेनाथ देखील प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. चार. अमावस्येच्या दिवशी भैरव बाबाच्या मंदिरात जाऊन नारळ आणि कापूर अर्पण करा आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांना भेट द्या. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. पाच. धार्मिक मान्यतेनुसार जो कोणी या दिवशी भगवान शंकराची खऱ्या मनाने पूजा करतो त्याच्यावर महादेवाची कृपादृष्टी कायम राहते. असेही मानले जाते की अमावस्येच्या दिवशी उपवास केल्याने विवाहित महिलांना भगवान शंकराच्या कृपेने अखंड सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास संकटे दूर होतात, उत्पन्न मिळण्याचे साधन वाढते. सहा. जर तुम्ही काही आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त असाल तर एकशे आठ बेलाची पाने चंदनात बुडवून शिवलिंगावर अर्पण करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा उच्चार करा. तसेच भगवान शिवाकडून उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करा. या सोप्या उपायाने तुमच्या तब्येतीत लवकर सुधारणा दिसून येईल. हा रोग बरा होत नसल्यास तरी भगवान शिवावरील श्रद्धा रोगांपासून मुक्त होण्यास मदत करेल. सात. अमावस्येच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला रात्री साडेआठ ते साडेनऊ या दरम्यान बेलपत्र वाहा. ते पण अशा प्रकारे एकशे आठ बेलपत्र घ्या. प्रत्येकी एक पान दुधात बुडवून शिवलिंगाला अर्पण करावे आणि प्रत्येक पानाने ओम नम भगवते महादेवाय जप करावा. तसेच तुमची जी काही समस्या असेल, आजारपण, नोकरी, अपत्य होण्यासाठी तुम्ही प्रार्थना करा.
तुम्हाला सर्व त्रासांतून, समस्यांपासून मुक्ती मिळेल. आठ. खूप कठोर समस्यांपासून तुम्हाला मुक्ती हवी असेल तर भगवान भोलेनाथांचा हा उपाय करावा. त्यासाठी तुम्हाला एक जायफळ, पाच लवंगा, पाच विलायची आणि चार पंचमुखी कणकेचे दिवे लागणार आहे. अमावस्येच्या रात्री शिव मंदिरात जाऊन भगवान भोलेनाथाला जल अर्पण करावे. पिवळे कन्हेराचे फूल अर्पण करावे. पाच कापूर वड्या लावून शिवलिंगाला ओवाळून घ्यावे. नंतर हे चार पंचमुखी कणकेचे दिवे लावावे. प्रत्येकी दिव्यात एक एक विलायची आणि लवंग टाकावे. उरलेली एक विलायची आणि लवंग अशोक सुंदरीला अर्पण करायचे. समस्या असेल त्याबद्दल प्रार्थना करावी. हे चार दिवे शिवलिंगाच्या चारही दिशेस ठेवावे. बेलपत्र दुधात बुडून शिवलिंगावर पाच बेलपत्र अर्पण करावे. त्यातील एक बेलपत्र जवळ ठेवावे. अक्षदा म्हणजे तांदूळाचा एक दाणा शिवलिंगावर अर्पण करून त्यांना मनोभावे प्रार्थना करावे. असे केल्यास तुमची कोणतीही समस्या असो लवकरात लवकर सुटेल. नऊ. कोणत्याही कामात यश मिळत नसेल तर अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर एक लोटा जल अर्पण केल्यानंतर पाच गोकर्णाची फुले ओम नमः शिवाय या मंत्र म्हणत अर्पण करावे. कामात नक्की यश मिळेल. असे केल्याने भगवान भोलेनाथ खूप प्रसन्न होतात. असे मानले जाते की या दिवशी दूध, साखर, पांढरे वस्त्र आणि दही गरजू व्यक्तीला दान करावे. या उपायाने भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. दहा. आषाढी अमावस्येला बेल उपाय बेलपत्राचा वापर केल्यास जीवनातील समस्या सुलभ होतात. या उपायासाठी पाच निरोगी आणि ताजी बेल पाने आवश्यक आहे. एक. पहिले बेलपत्र जीवनातील दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि घरातील संपत्ती वाढवण्यासाठी पहिले बेलपत्र भगवान शंकराच्या मंदिराच्या उंबरठ्यावर अर्पण करा. दुसरे बेलपत्र, जर तुम्ही जीवनातील संकटांनी त्रस्त असाल तर नंदी महाराजांना विसरू नका. त्यांच्या कृपेने सर्व संकटे दूर होतील. नंदी महाराजांचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी भगवान शंकराच्या नंदीच्या डोक्यावर दुसरे बेलपत्र ठेवा.
तिसरे बेलपत्र. तिसरे बेलपत्र भगवान शंकराच्या जलाधारीला अर्पण करा. असे केल्याने अपार संपत्ती प्राप्त होते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. चौथे बेलपत्र. घरात सुख समृद्धी येण्यासाठी चौथे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर ठेवलेल्या कलशात ठेवा आणि त्यातून पाण्याचा थेंब थेंब भोलेनाथांवर पडतो. प्रत्येक थेंबाने तुमची इच्छा महादेवांपर्यंत पोहोचेल. पाचवे बेलपत्र. शेवटचे आणि पाचवे बेलपत्र देवादिदेव महादेव भगवान शंकराच्या शिवलिंगाला पूर्ण भक्ती आणि समर्पणाने अर्पण करा. यामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होते आणि जीवन चिंतामुक्त होते. ही अमावस्या आषाढ दीप अमावस्या आहे. जरा आणि जिवंतिका यांच्या पूजनासोबतच महादेवाच्या उपासनेला देखील विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या काही उपायांनी जीवनातील संकटे दूर होतात. हिंदू धर्मात अमावस्येला विशेष महत्त्व आहे. अमावस्येच्या रात्री चंद्र पूर्णपणे लपलेला असतो. श्रावणाच्या आदल्या दिवशी येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या म्हणतात. तसेच या अमावस्येला दीपपूजन आणि ज्योती पूजा केली जाते. या दिवशी तुमची तर्जनी आणि मधले बोट तेलात बुडवून रोटीवर रेषा काढा आणि ही पोळी कोणत्याही दोन रंगाच्या कुत्र्याला खायला द्या. कुत्रा जर ही पोळी खात असेल तर महादेव तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळाला आहे असे समजावं. अकरा. अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावताना त्यात लवंगाही टाका. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. यामुळे पितृदोष दूर होतो. बारा. या दिवशी भगवान शिवाची पूजा देखील खूप फलदायी मानली जाते. अमावस्येला भगवान शिवाची आराधना करावी. शिवलिंगाला बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. तेरा. कुत्र्याला पोळी खायला द्या. अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने रोग दूर होतात आणि जीवनातील संकटे नाहीसे होतात. चौदा. या दिवशी नदी किंवा तलावात माशांना पिठाचे गोळे खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. पंधरा. अमावस्येच्या दिवशी सव्वा ग्रॅम काळे उडीद, सव्वा ग्रॅम काळे तीळ आणि अकरा, एकवीस, एक्कावन्न यापैकी कोणतेही रुपये सव्वा मीटर काळ्या कपड्यात बांधून भगवान भोलेनाथांच्या शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने कुंडलीतील अनेक दोष दूर होतात आणि जीवनातील सर्व संकटे आणि अडथळे दूर होतात, अशी धार्मिक मान्यता आहे. सोळा. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून शिवमंदिरात जाऊन एक लोटा जल, दूध, दही, तांदूळ, निळी फुले व बेलपत्र अर्पण करावा. असे केल्याने भोले बाबा मनोकामना पूर्ण करतात. त्याच वेळी शत्रूंचा पराभव होतो. सतरा. अमावस्येला न चुकता काळ्या कुत्र्याला गोड पोळी खायला द्या. असे केल्याने भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. या दिवशी जर काळा कुत्रा दिसला नाही तर कोणत्याही कुत्र्याला भाकरी खायला द्यावी. हा उपाय केल्याने कुंडलीतील शनी आणि केतू दोष दूर होतात. श्री स्वामी समर्थ.